Daksh Police News, पहिले खाकी मग बाकी.
जालना एम.आय.डी.सी. भागात लूटमार करणारी 3 जणांची टोळी चंदनझिरा पोलिसांनी जेरबंद केली. 17 जुलै रोजी रात्री चंदनझिरा पोलीस स्टेशन हद्दीतील एम.आय.डी.सी. भागात खंजीरचा धाक दाखवून एका परप्रांतीय कामगाराला मारहाण करून त्याच्या खिशातील मोबाईल हिसकावून नेला होता. पोलिसात गुन्हा दाखल होताच पोलीस निरीक्षक बाळासाहेब पवार यांनी ASI Mansukh Vetal, head constable Prashant Deshmukh, Rajendra Thakur, Krishna Tange, Ravindra Deshmukh, Rajendra Pawar, Sai Pawar, Abhijit Waykos, Sagar Khaire, चालक शेवगण यांचं पथक बनवून रेकॉर्डवरील आरोपी विशाल संतोष टाकळकर, विजय अशोक गायकवाड तसंच संतोष सुनील आगाम यांना अटक केली. त्यांनी चोरीची कबुली दिली असून त्यांच्या ताब्यातील चोरीचा 8,000चा मोबाईल तसंच गुन्ह्यात वापरलेल्या खंजिरासह 40,000ची मोटरसायकल मिळून 48,000चा ऐवज जप्त केला. या तिघांकडून जिल्ह्यातील इतरही गुन्हे उघडकीस येण्याची शक्यता आहे. विलास हिवाळेसह राजेंद्र निकम, जालना, सिल्लोड.